पवित्र पोर्टल शिक्षक भरती तिसऱ्या टेटची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, तिसऱ्या tet संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली असून तिसरी tet नेमकी केव्हा घेतली जाईल व भरती कशी पूर्ण होईल आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, tet जी दुसरी झाली त्याच्यामध्ये फेज वनमध्ये विदाऊट इंटरव्ह्यू राऊंड पूर्ण झालेला आहे. तसेच फेज वनचा विदाऊट इंटरव्ह्यूचा कन्व्हर्शन राऊंडसुद्धा पूर्ण झालेला आहे मित्रांनो. तसेच फेज वनमधील विथ इंटरव्ह्यू संस्थेवर एका जागेसाठी दहा उमेदवार पाठवून सदर उमेदवारां सदर संस्थांना एकतीस ऑगस्ट ही शेवटची मुदत दिलेली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत प्रत्येक संस्थेला दहा उमेदवारांमधून एका उमेदवाराची निवड ही आवश्यक करायची असून सदर ते पोर्टलवर त्यांना नाव डिक्लेअर करायचं आहे. म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंत विथ इंटरव्ह्यूचा पूर्णतः राऊंड संपेल मित्रांनो. त्यानंतर शक्यतो फेज टू म्हणजे फेज टूमध्ये ज्या संस्थांच्या जाहिराती येणार आहेत त्या जाहिराती ह्या दुसऱ्या टेटच्या मार्कानुसारच भरल्या जातील मित्रांनो. दुसऱ्या टेटच्या मार्कानुसार फेज टूच्या विथ इंटरव्ह्यूच्या पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर साधारणतः दिवाळीच्या अगोदर तिसरी tet घेण्याचा शासनाचा विचार असून सदर टेटसाठी मित्रांनी आपला अभ्यास चालू ठेवावा. तसेच महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो, तिसरी जी tet घेण्यात येईल त्या टेटच्या मार्कनुसार आपल्याला स्वजिल्ह्यात म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानिहाय त्या ठिकाणी भरती होणार आहे. म्हणजे प्रत्येक उमेदवाराला आपापल्या जिल्ह्यामध्येच एका जिल्ह्याची निवड करून त्या ठिकाणी अर्ज करता येईल मित्रांनो. म्हणजे जिल्हानिहाय ही भरती होणार आहे. तरी मित्रांनो, लवकरच tet तिसरे नियोजन असून आपला अभ्यास चालू ठेवावा ही महत्त्वाची विनंती. सर्व भावी उमेदवारांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.